नमस्कार, आराधना प्रॉपर्टीमध्ये मी Atharv Gunthe तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण मालवण तालुक्यातील सुकळवाड गावामध्ये आलो आहोत. इथे आपल्याकडे 8.5 गुंठ्याचा NA plot विक्रीसाठी उपलब्ध झाला आहे. तर सुकळवाड बाजारपेठ जी आहे तिथून अगदी चालत 10 मिनिटावर आणि कसाल मालवण जो आपला मुख्य रस्ता आहे तिथून अगदी 500 मीटरवर आपल्याकडे हा NA plot उपलब्ध झाला आहे. तर कॉर्नरचा प्लॉट आहे, आपण बघायला सुरू करूयात. समोरच्या बाजूला आपण बघितलं तर आपल्याकडे हा रस्ता इथे उपलब्ध आहे. तर ह्या बाजूचा आपण रस्ता बघितला आहे. तर ह्या बाजूला पण एक इंटरनल रस्ता आपल्याला उपलब्ध आहे. पूर्ण आपण बघितलं तर आपला कॉर्नर प्लॉट आहे आणि पूर्ण डिमार्केशन केलेलं आहे. म्हणजे आपण ह्या बाजूला बघितलं तर इथे आपला पहिला नीस आहे फ्रंटचा, त्याच्या अपोजिटला समोरच्या झाडात एक नीस आहे आणि त्याच्याच मागे आपल्याला बांबूचं बेट दिसतंय, तिथे पण आपला नीस आहे आणि त्याच्या अपोजिटला लास्टचं एक नारळाचं झाड आहे, तिथे आपला एंडिंगचा नीस आहे. आपण जाऊन प्रत्यक्ष बघणार आहोत प्लॉटमध्ये. तर प्लॉटच्या आतमध्ये जाऊन आता आपण बघूया कसा आहे प्लॉट. तर आपण ह्या रस्त्याने आता प्लॉटच्या मागच्या बाजूला आलो आहोत. आपल्याला दिसतो इंटरनल रस्ता आहे हा, पूर्ण कॉर्नरचा पूर्ण आपला प्लॉट. तर आपण ह्या बाजूला बघितलं तर हा आपला बॅक साईडचा नीस आहे आणि ह्याच्याच अपोजिटला तिथे बांबूच्या बेटामध्ये आपला दुसरा नीस आहे बॅक साईडचा. तर आता आपण प्लॉटच्या मध्ये जाऊन बघणार आहोत कसा आहे हा प्लॉट. तर आपण आता प्लॉटच्या मध्यभागी आलो आहोत. पूर्ण टेबल प्लॉट आहे आपण बघितलं आणि मातीचा प्लॉट आहे. म्हणजे आपण जरी इथे विहीर खोदली तरी आपल्याला पाणी निश्चित मिळू शकतं. आणि ह्या बाजूला आपण पूर्ण बघितलं तर आपल्याला 5 ते 6 नारळाची झाडं लावलेली मिळणार आहेत त्या प्लॉट सोबत. जागा मालकांनी ती लावलेली आहेत, अगदी नियोजन करून लावली आहेत एका बाजूला. तसंच पुढे आलं की आपल्याला दिसेल ह्या बाजूला 2 आंबा कलम पण लावलेली आहेत.
तर आपण प्लॉटला बघितलं तर फ्रंट साईड जी आहे आपल्याला मोठं फ्रंटेज मिळणार आहे आणि टेबल प्लॉट आहे. आपण इथे आपलं घर किंवा कोकणी फार्म हाऊस पण बांधू शकतो. तर सुकळवाड मधला हा 8.5 गुंठ्याचा NA plot आपण पूर्ण बघितलाय. सुकळवाडची जी बाजारपेठ आहे ती इथून चालत 10 मिनिटावर आहे. तसंच जवळची म्हणजे रेल्वे स्टेशन आपल्याला ओरस रेल्वे स्थानक आहे, अगदी 15 ते 20 मिनिटावर इथून उपलब्ध आहे. आणि तसंच कसाल मालवण जो आपला मुख्य हायवे रस्ता आहे तो अगदी 500 मीटरवर आहे आणि बेसिक गरजेच्या गोष्टी आपल्याला चालत 5-10 मिनिटावर इथे मिळून जातात. तसंच या प्लॉटच्या कागदपत्रांची जर स्थिती म्हणाल तर सेपरेट सातबारा आणि स्वतंत्र नकाशा असलेला हा प्लॉट आहे, त्यामुळे खरेदी करताना खरेदीदाराला कोणतीच अडचण येणार नाही आणि NA plot असल्यामुळे शेतकरी दाखल्याची या प्लॉटसाठी आपल्याला आवश्यकता नाही आहे. तर ह्या प्लॉटची जी अपेक्षित किंमत जागा मालकांना आहे ती 2.5 लाख प्रति गुंठा आहे, थोडीफार नक्की निगोशिएबल आहे. तर ह्या प्लॉटची अधिक माहिती आपल्याला हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर आहेत, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. तसंच आराधना प्रॉपर्टी आमचा यूट्यूब चॅनेल आहे, त्याला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर त्याला सबस्क्राईब करा. तसंच आराधना प्रॉपर्टी आमचा टेलिग्रामचा जो चॅनेल आहे त्याला जॉईंट व्हा, म्हणजे आपल्याला कोकणातल्या प्रॉपर्टीचे विविध अपडेट त्याच्यावर वेळोवेळी मिळत राहतील. धन्यवाद.